नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. नाना पाटील हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सैनिक आणि स्वातंत्र्योत्तर काळातील मराठी राजकारणी होते. Krantisinh Nana Patil हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे क्रांतिकारक मानले जातात. तसं पाहिलं तर त्यांची कर्मभूमी ही प्रामुख्याने सांगली, सातारा या परिसरामध्ये होती. एकोणीसशे बेचाळीस साली अर्थात भारत छोडो दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्रातील सातारा, सांगली या परिसरात नाना पाटलांनी ब्रिटिशांवर एक मोठा दरारा निर्माण केला होता. इंग्रजी हुकूमत झुगारून देऊन त्यांनी प्रतिसरकार म्हणजेच प्रतिसरकार स्थापन केलं होतं. त्या सरकारने आपल्या कार्यक्षेत्राच्या छोट्याशा परिघात जवळपास सातशे ते साडेसातशे गावे इंग्रजांच्या जुलमी सत्तेपासून स्वतंत्र केली. इथे चालत होता फक्त प्रतिसरकारचा कायदा. नाना पाटील यांच्या नेतृत्वाखाली या गावात प्रतिसरकारने न्यायपंचायती निर्माण केल्या. तिथल्या सावकार गावगुंडांचा बिमोड केला. सावकारशाही मोडून काढली. स्त्रियांना सन्मान दिला. प्रतिसरकारच्या बापू लाड यांच्या तुफान सेनेच्या सैनिकांनी स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांच्या ठावठिकाण्याची माहिती देणाऱ्या फितूर ब्रिटिश धार्जिन्या चुगलखोरांना पत्र्या मारल्या. नानांवर सत्यशोधक समाज आणि गांधीजी यांच्या विचारांचा प्रभाव होता. अन्याय अत्याचाराला पायबंद आणि सामान्यासाठी न्याय हेच ब्रीद त्यांनी आयुष्यभर पाळलं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नाना पाटलांनी संयुक्त महाराष्ट्र आंदोलनातही भाग घेतला होता. त्यांनी शेतकरी कामगार पक्ष व भारतीय कम्युनिस्ट पक्ष या पक्षांच्या माध्यमातून कार्य केले. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये ते उत्तर सातारा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. एकोणीसशे सदुसष्ट साली कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार म्हणून ते बीड मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले. संसदेत मराठीतून भाषण करणारे ते पहिले खासदार होते. तरीही नाना आणि सहकाऱ्यांची उपेक्षा आणि बदनामीच होत होती. या पार्श्वभूमीवर आचार्य अत्रे यांनी त्यांचा गौरव करण्यासाठी मुंबई येथे शिवाजी पार्कवर प्रतिसरकारमधील सहकाऱ्यांचा भव्य सत्कार आयोजित केला होता. चित्रपट निर्माते व दिग्दर्शक व्ही शांताराम यांनी व्यासपीठाची रचना व सजावट तसेच ज्या ट्रकमधून नाना पाटील व सहकाऱ्यांची मिरवणूक काढली त्याचीही सजावट शांताराम बापूंनी केली होती. शिवाजी पार्कवरील लाखो जनतेसमोर आचार्य अत्रे यांनी क्रांतिसिंह ही पदवी नाना पाटील यांना बहाल केली. क्रांतिसिंहांच्या कार्याची महती सांगणारा साप्ताहिक नवयुगचा विशेषांकही प्रसिद्ध केला. असा हा लोकनेता सहा डिसेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी चिरस्मरणात इतिहासातील सोनेरी पानात दाखल झाला. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करत राहा. तर पुन्हा भेटू, तूर्तास धन्यवाद.